नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या अपमानावरून नाना पटोले आक्रमक, एक दिवसासाठी अध्यक्षांनी केले निलंबित. शेतकऱ्यांचे वारंवार अपमान करणारे भाजप पक्षाचे आमदार बबनराव लोणीकर आणि राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर कारवाईची मागणी करीत असताना काँग्रेस पक्षाचे आमदार नाना पटोले हे विधानसभेत आज दुसऱ्या दिवशी अधिकच आक्रमक झाले. शेतकऱ्यांचा अपमान करणारे सत्ताधाऱ्यांच्या वतीने मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांची जाहीर माफी मागावी ही मागणी रेटून धरून अध्यक्षाच्या आसनाजवळ नाना पटोले पोहोचल्याने अखेर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी नाना पटोले यांना एक दिवसासाठी निलंबित केले आहे. भाजप सरकार ही शेतकरी विरोधी असून भाजपचे नेते शेतकरी विरोधात वारंवार वक्तव्य करत असतानाही त्यांच्यावर कोणतीच कारवाई न करता उलट विरोधकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करीत आहेत. कितीही दबाव टाकण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही शेतकऱ्यांचा अपमान सहन करणार नाही, असे ठाम मत नाना पटोले यांनी निलंबनानंतर माध्यमांशी बोलताना सांगितले.
अध्यक्ष महाराज, या सदनातले सन्माननीय सदस्य लोणीकर आणि राज्याचे कृषी मंत्री ज्या पद्धतीनं सातत्यानं शेतकऱ्याचा अपमान करतात आहेत, शेतकऱ्याचा अपमान करतात अध्यक्ष महाराज, हा अपमान आता राज्यातला शेतकरी अन्नदाता सहन करणार नाही अध्यक्ष महाराज.
चिठ्ठी पाठवा, चिठ्ठी.
या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या राज्याच्या शेतकऱ्यांची जाहीर माफी या सभागृहात मागितली पाहिजे अध्यक्ष महाराज. ज्या पद्धतीनं सातत्यानं मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज. आणि या पद्धतीनं ज्या पद्धतीचं वक्तव्य हेच आहे अध्यक्ष महाराज, अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज.
नाही नाही
याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
नाही नाही नानाभाऊ नानाभाऊ तुमच्याकडनं तुमच्याकडनं असंसदीय भाषेचा उपयोग होणं मला काय बरोबर वाटत नाही.
जे सन्मान्य सदस्य आहेत ते मंत्र्यांनी अध्यक्ष महाराज
हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस पासून
शेतकऱ्याचा अपमान केला त्यांनी, शेतकऱ्याचा अपमान केला.
काय करताय तुम्ही? काय करताय? हे काय योग्य नाही,
अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज, अजिबात नाही चालणार. माफी मागितली पाहिजे त्यांनी, मागितली पाहिजे.
हे काय योग्य नाही, हे योग्य नाही,
नाही अध्यक्ष बिलकुल नाही. तुम्ही आम्हाला संरक्षण दिलं पाहिजे, तुम्ही आम्हाला संरक्षण, शेतकऱ्याचा अपमान अजिबात नाही होणार, अजिबात नाही.
हे योग्य नाही. नानाभाऊ, हे बरोबर नाही, हे बरोबर नाही.
शेतकऱ्याचा अपमान केला अध्यक्ष महाराज,
दिनांक तीस जून दोन हजार
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज बिलकुल नाही, नाही नाही.
हे चुकीचं आहे, चुकीचं आहे.